जगातील मानाचा समजल्या जाणाऱ्या ऑस्कर पुरस्कार 2025ची नामांकनं जाहीर करण्यात आली आहेत. Kiran Rao दिग्दर्शित laapataa ladies या चित्रपटाने यंदा भारताकडून बाजी मारली आहे. तब्बल 29 चित्रपटांमधून laapataa ladies हा चित्रपट फिल्म फेडरेशन ऑफ इंडियाने ऑस्करसाठी भारताची अधिकृत प्रवेशिका म्हणून पाठवलाय. 97वा अकादमी पुरस्कार अर्थात ऑस्कर 2025 साठी भारताकडून लापता लेडीजची निवड करण्यात आल्यामुळे सगळीकडेच आनंद व्यक्त केला जातोय. सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय विदेशी चित्रपट श्रेणीत laapataa ladies या चित्रपटाला हे नामांकन मिळालं आहे. या संदर्भात the film federation of इंडियाच्या सदस्यांनी भारताची ही अधिकृत प्रवेशिका पाठवली आहे. यंदा फिल्म फेडरेशनकडून लापता लेडीजसह एकूण 29 चित्रपट पाठवले होते. त्यात अभिनेता रणबीर कपूरचा ॲनिमल, कार्तिक आर्यनचा चंदू चॅम्पियन, प्रभासचा kalki, मल्याळम चित्रपट आट्टम, राजकुमार रावचा श्रीकांत, कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये बाजी मारणाऱ्या All We Imagine as Light अशा 29 चित्रपटांचा समावेश होता, ज्यातून Kiran Rao दिग्दर्शित आणि आमिर खान प्रोडक्शित या चित्रपटाने बाजी मारली आहे. 1 मार्च 2024 रोजी प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाला अगदी चित्रपट समीक्षकांकडून ते प्रेक्षकांनी भरपूर प्रतिसाद दिला. चित्रपटगृहात मात्र बॉक्स ऑफिसवर अपेक्षित कमाई न करणाऱ्या या चित्रपटाने मात्र OTTवर तुफान प्रतिसाद मिळवला आणि परिणामी थेट ऑस्कर गाठला. आसामी दिग्दर्शक बरुआ यांच्या अध्यक्षतेखाली निवड केलेल्या 13 सदस्यांच्या समितीने एकमताने Kiran Rao दिग्दर्शित लापता लेडीजचा अकादमी पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय विदेशी चित्रपट श्रेणी समावेश करण्याचा निर्णय घेतला. दरम्यान ऑस्करसाठी नामांकन मिळाल्यानंतर Kiran Rao यांनी आपला आनंद व्यक्त केलाय. त्या असं म्हणाल्या की आमचा laapataa ladies हा चित्रपट अकादमी पुरस्कारांसाठी भारताची अधिकृत प्रवेशिका म्हणून निवडला गेला याचा मला खूप आनंद होतोय. माझ्या संपूर्ण टीमच्या अथक परिश्रमामुळे आज हे यश आम्हाला मिळालंय. मला आशा आहे की हा चित्रपट भारताप्रमाणे जगभरातील प्रेक्षकांच्या देखील पसंतीस उतरेल. त्यामुळे नामांकनानंतर आता ऑस्कर पुरस्कार मिळावा अशी देखील इच्छा व्यक्त केली जाते. laapataa ladies हा चित्रपट दोन भारतीय नववधूंच्या कथेवर आधारित आहे. या चित्रपटात नितांशी गोयल, प्रतिभा रंगा, छाया कदम, स्पर्श श्रीवास्तव, अभय दुबे, रवी किशन यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्यात. महिला सक्षमीकरणाबाबत समाजात जागरूकता निर्माण करणारा हा चित्रपट नक्कीच भारतीय समाजाची विचारधारा बदलणार आहे.